हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बुधवार. तर हे टायमिंग आहे सकाळचे, बघा वाजले असतील साधारण 10:30 11च्या दरम्यानचं टायमिंग असेल. सकाळचं माझं म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, 2 भाज्या झालेल्या आहेत, चपात्या वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हा बटाट्याचा मी कुकर लावलेला होता सकाळचा स्वयंपाक बनवत बनवत. पण काय झालं, बटाटे शिजलेले नाही आहेत. एक बटाटा सोलून बघितला पण तो कच्चाच होता, म्हणजे सोलले जात नव्हते बटाटे. त्यामुळे मग पुन्हा हा कुकर लावलेला आहे. बाकीचं सगळं असं आवरून घेत आहे आता, झाडू वगैरे. आणि हा जे सकाळचा स्वयंपाक केलेले जे भांडे आहेत ना, ते पहिले मी घासून घेणार आहे. आज काय तुम्हाला मी रुटीन वगैरे काही शेअर करणार नाही, आज मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी थोडंसं ही माझी जी कामं आहेत ना ती आवरून घेते. किमान हा किचन ओटा जो आहे, भांडे वगैरे तेवढं तरी आवरणार आहे. तर कपडे वगैरे धुवायचे आहेत, बाकी आहेत, पण त्याआधी किचन ओटा आवरून साहेबांसाठी चांगली मस्त अशी रेसिपी जेवणाला मी बनवत आहे. साहेबांचा डबा, मुलांचे डबे सगळं झालेलं आहे. आता जी रेसिपी बनवत आहे ती फक्त खाण्यासाठी बनवत आहे. गरम गरम मस्त लागेल त्यासाठी. वातावरणसुद्धा खूप मस्त होतं, पाऊस वगैरे पडत होता. मंगळवार आणि बुधवार 2 दिवस मस्त पाऊस, खूप पाऊस पडला. हे वातावरण मस्त म्हणता येत नाही, खराबच आहे हे वातावरण. पण असो त्या वातावरणामध्ये मी बनवत आहे बटाटे वडे आणि कढी. तर इकडे बघा, आता मी सगळे बटाटे सोलून घेतले, साली काढून घेतलेले आहेत. मस्त दुसरा कुकर म्हणजे 2 वेळा कुकर लावून शिजवून घेतले. सकाळच्या घाई गडबडीत असं वाटलं शिजले असतील, कुकर मी उतरवून ठेवला गॅसवरून, पण ते काय बटाटे शिजलेले नव्हते. तर असं आता सगळं आवरलेलं आहे, झाड लोट भांडे झालेलं आहे, बाहेरचंसुद्धा आवरलेलं आहे. आणि तर इकडे बघा, आता बटाटे साली सोलून ठेवल्या, परत मिरची बारीक करून घेतली आणि कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे. आता रेसिपी वगैरे बनवायची म्हटल्यानंतर वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकावी लागते, फोडणीमध्ये वगैरे टाकावी लागते. मग एकदमच एकसारखी एक वाटीभर चिरून कट करून घेतली ना अशी बारीक अशी, ती बरी पडते. मग आपली पटकन केव्हा आधीमध्ये टाकायला आणि शेवटसुद्धा वरून डेकोरेटसाठी वगैरे टाकायला बरी पडते अशी. त्यामुळे एक वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि आता चिरत आहे कांदा.
तर मी बटाटे वडे बनवताना मी त्यामध्ये कांदा टाकते ताईंनो. कांद्याशिवाय मला ते आवडतच नाही. फोडणी वगैरे घालायला बरं पडतं, त्यामुळे एक तरी कांदा मी बारीक कट करून बटाट्या वड्यामध्ये घालतेच. ही सगळी तयारी करता करताच बराचसा वेळ जातो, अर्धा तास. बेसिक जी तयारी असते ना त्यालाच अर्धा एक तास जातो बघा. आणि नंतर त्यानंतर मग कुठे रेसिपी बनते. तर असं बटाटे मी काय केलेले आहे तर चाकूनेच बारीक असे कुस्करून घेतलेले आहेत. हात वगैरे आता काही भरवत बसले नाही आहे. आणि त्यानंतर लगेच कढई गरम करायला ठेवली, तेल वगैरे टाकलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घातलेली आहे आणि मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. त्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर, मस्त असा वास येतो त्या वाटणाचा. आणि ते वाटण मी बनवून ठेवलेलं आहे एका बाजूला. आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे एक आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर हे मिरचीचं वाटण जे केलेलं होतं ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. म्हणजे जी बटाट्याची भाजी बनवते आपण, पिवळा बटाटा बनवतो कांदा वगैरे टाकून, त्याच पद्धतीने ही भाजी मी बनवते. तर मिरची वगैरे परतवून घेत आहे कांद्यासोबत. कांदा मी जास्त भाजलेला नाही, अगदीच हलकासा गुलाबी रंगावर आला की लगेच मिरचीचं वाटण दिलेलं आहे टाकून. त्यामध्ये हळदी पावडर टाकली, धनिया पावडर वगैरे आणि त्यानंतर हा बारीक कुस्करलेला बटाटा टाकलेला आहे. बटाटा आपल्याला जास्त कुस्करायचा नाही आहे, त्यामध्ये अगदीच फोडी दिसल्या पाहिजेत. खातानाही त्या बटाट्याच्या फोडी छान लागतात, त्यामुळे थोड्याशा बटाट्याच्या फोडी त्यामध्ये दिसायला हव्यात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे भाजी बनवलेली आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि बाजूला थंड करायला ठेवते. तोपर्यंत बाकीची तयारी जी आहे ती करून घेऊया. जसे की आता आपल्याला बेसन पीठ मिक्स करावं लागणार आहे पाण्यामध्ये, तर ते मी बेसन पीठ पहिला आधी मिक्स करून घेते. आणि जस्ट मी आत्ताच दळलेलं आहे, एक तास झाला असेल, म्हणजे बुधवारी सकाळीच मी घरातली कामं आवरत आवरत ही डाळ दळून घेतलेली आहे. एक महिन्यासाठीचा हा मी 1 किलोचा डब्बा भरून ठेवते, आरामशीर 1 महिना जातं. तर स्वतः बेसन पीठ घेतलेलं आहे पातेल्यामध्ये काढून. पहिल्यांदा सुरुवातीला मी जे घेतलं ते मला वाटलं तेवढं बास होईल, त्यातून 2 चमचे मी काढून घेतलं आणि बास झालं. आता म्हटलं एवढं असं पुरेसं होईल. त्यामध्ये 2 चिमूटभर अगदी एका बोटावर येईल इतपत असा सोडा टाकलेला आहे. त्यानंतर आपलं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, याच्यामध्ये बाकी काहीही टाकलेलं नाही आहे. त्यानंतर पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. हे सुद्धा बॅटर जे आहे ना अगदी स्मूथ मिक्स करून घ्यायचं, एकाच दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे पटकन ते मिक्स होतं. त्याच्यातल्या ज्या काही गुठळ्या असतील ना पिठाच्या गाठी वगैरे त्या फोडल्या जातात, फुटल्या जातात. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला ते फिरवून घ्यायचं. तर बघा मस्त पेस्ट तयार झालेली आहे. अगदी जास्त पातळ आपल्याला करायचे नाही आहे, नाहीतर ती वड्याबरोबर ते पीठ येत नाही आहे, मग वडा एकीकडं आणि पीठ एकीकडं असं होतं. तर बघा मिक्स करून हे बाजूला आता ठेवून देते. आपलं बेसनाचं बॅटरही मस्त भिजते, तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. गोल गोल वडे बनवायचे नाही, चपटे वडे बनवायचे आहेत. तर बघा बटाट्यामध्ये ना शिजवताना म्हणजे पाणी जास्त टाकायचं नाही किंवा बटाटे शिजल्यानंतर जास्त वेळ ते पाण्यामध्ये ठेवायचे नाही, लगेच काढून घ्यायचे. नाहीतर काय होतं ताईंनो, बटाट्यामध्ये जर पाणी जास्तमध्ये शिरलं किंवा बटाटा जास्त ओलसर झाला तर मग वडे काय होतं बेसनातून उचलत नाही आहेत, ते फुटले जातात, वडे छान असे वळले जात नाही आहेत.
तर मस्त बॅटर हे म्हणजे बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली होती. त्यामध्ये जास्त पाणी वगैरे नव्हतं, मस्त झालेली होती ही भाजी. मस्त फ्रेश कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक, हिरवी मिरचीचं वाटण वगैरे टाकलेलं होतं, कांदा, त्यामुळे बटाट्याची भाजी खूप छान झालेली होती. तर इकडे बघा आता हे दही घेतलेलं आहे आणि त्या दह्यामध्ये आता पाणी ओतून मिक्स करून घेत आहे. ताक बनवून घ्यायचं आहे, जास्त त्याला लोणी वगैरे काढत बसायचं नाही आहे. किंवा हे मी दही लावलेलं होतं बघा रात्रीच आणि ते मी आता एका पातेल्यामध्ये काढून फेटून घेतलेलं आहे. आता बटाट्याची भाजी बनवलेली जी कढई होती ना त्याच कढईमध्ये आता मी कढी बनवत आहे. तर भांड्या भरवायला नको किंवा घासायचा जास्त ताप नको, त्यामुळे तीच कढईचा वापर केलेला आहे. तर आता तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी घातली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि सेम तेच वाटण मी तयार केलेलं आहे मिरचीचं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर. कढी कशी फोडणीला घालायची आता सगळ्यांना माहिती आहे, पण मस्त कढीची जर तडका, कढीची फोडणी छान बसली ना तर कढी पण एकदम मस्त लागते, प्यायला तर अगदीच भारी लागते. आमच्याकडे तर घरामध्ये ना कढी केली ना पहिली पेली जाते. मग सात्विक असो, आम्हाला असो, मोठ्या माणसाला, सगळ्यांना घरामध्ये कढी आवडते. फक्त समीक्षा सोडून. समीक्षा कढी बनवली का नाक डोळे मुरटते, तोंड वाकडं करते, तिला अजिबात कढी आवडत नाही आहे. तर आता कढीची फोडणी दिली बघा, सगळं हळदी पावडर वगैरे, जिरे मोहरी जे वाटण बनवलेलं होतं ते टाकलं, कढीपत्ता कोथिंबीर दिलेलं आहे टाकून मस्तपैकी फोडणी बसलेली आहे आणि त्यामध्ये हे ताक टाकून दिलेलं आहे. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून तेही दिलेलं आहे टाकून. कढीमध्ये ना थोडंसं बेसन, अगदी एक चमच्याभर बेसन काय करायचं गरम पाण्यामध्ये किंवा कढीच घ्यायची एखाद्या डब्यामध्ये आणि म्हणजे एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये, एका भांड्यामध्ये आणि त्या गरम कढीमध्ये किंवा गरम पाण्यामध्ये, कुठलेही थंड पाणी कसलंही काही घ्या तुम्ही आणि त्याच्यामध्ये ते बेसन एक चमच्याभर बेसन मिक्स करून त्यामध्ये टाकायचं. म्हणजे कढी अगदी दाटसरपणा येतो कढीला, घट्ट बनते कढी आणि ती खायला प्यायला छान लागते. जर घट्ट जर अशीच बनवायला गेलो आपण ती कढी तर आंबट लागते किंवा आंबट लागू शकते. त्यामुळे थोडंसं पातळ पाणी ओतायचं, पातळ करायची आणि त्याला घट्टपणा येण्यासाठी ना थोडंसं बेसन पीठ टाकायचं. त्यामुळे कढी ना आंबट पण लागत नाही आहे आणि मस्त कढीची टेस्ट अगदी वेगळीच भन्नाट चव येते. तर इथे बघा मी हे बेसन मिक्स करून एक चमच्याभर बेसन घेतलेलं होतं, गरम कढी घेतली तीच आणि त्याच मग कढीमध्ये बेसन मिक्स करून ते ओतलेलं आहे. त्यामध्ये कढी उकळी येईपर्यंत तिथेच एका जागेवर उभं राहायचं, राहून ही कढी ढवळत उभं राहायचं, कारण की इकडे तिकडे जर केला तर कढी ती फाटू शकते आणि त्यामुळे असंच ढवळत मिक्स करत त्या कढीला चांगली उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कढीला मस्त छान उकळी आलेली आहे. याच्यानंतर आपली कढी फाटणार नाही आहे किंवा काही होणार नाही आहे. बारीक गॅसवर याला थोड्या वेळ ठेवून द्यायचं एका बाजूला. तर आता कढी आपली तयार आहे आणि इकडं वडे वगैरे म्हणजे करून घेतलेले आहेत, बेसन बॅटर तयार आहे. आता मस्तपैकी वडे तळून घेऊया. लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलं तेल. तर आता मस्तपैकी वडे तळून घेत आहे. तेल आता गरम होण्याची आपण वाट पाहूयात. बाहेरचं वातावरण जरा वेळ थोडा वेळ आपण पाहूयात. हे वातावरण थोडंसं खराबच होतं पण बरं वाटत होतं, पण असो, आता इकडे बघा, वातावरणामध्ये बिघाड तर होतोच आधीमध्ये. आपण जसं तब्येत आपली बिघडते तसं वातावरणसुद्धा बिघडतं असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर आता हे जनावर चाललेले आहेत चरायला आणि तेवढ्यात माझा कॅमेरा पण चालू होता. हे टायमिंग होतं सकाळचं 11 साडेअकराचं आणि 12 साडेबारापासून पावसाला सुरुवात झालेली होती. ते मग संध्याकाळपर्यंत पाऊस सुरू होता. तर बुधवारी म्हणजे दिवसभर पाऊस होता, आज गुरुवारी पाऊस नाही आहे. तर असो, आता इकडे तेल वगैरे गरम झाले तोपर्यंत माझे 2-3 वडेसुद्धा त्यामध्ये टाकून झालेले आहेत बघा आणि तळून देखील झालेले आहेत. आता हे वडे मस्तपैकी गरम तेलातून मी तळून घेतलेले आहेत आणि बॅटर वगैरे मस्त भाजी वगैरे बटाट्याची खूप छान झालेली होती. मस्तपैकी आता मी वाढण्यासाठी ही रेडी करत आहे. तर कढी घेतलेली आहे एका प्लेटमध्ये, त्यामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. बघा, प्रत्येक वेळेस नाश्त्यालासुद्धा आपल्याला काय बनवायचं हा प्रश्न पडतो. जर आपल्याला खरंच खूप पोटभर असं नाश्ता करायचा आहे किंवा भूक लागली आणि काहीतरी वेगळं आपल्याला खायचं आहे, तर त्यावेळेस ना अशी कढी आणि बटाटे वडे सकाळच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा दुपारच्या इतर वेळेसमध्ये सुद्धा खाऊ शकता. तर अशी चटपटीत अशी बटाटे वडे आणि कढी भन्नाट अशी पुणेरी स्पेशल बटाटे वडे आणि कढी ही बनवलेली होती. तर बघा, मस्त वरून बारीक चिरलेली शेव, सॉरी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव टाकलेली आहे. तर मस्त गरमागरम कढी आणि वडे भन्नाट लागतं असं खायला. बटाटे वडे आणि कढी काय वेगळंच कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडेल. तर आता पहिले मी टेस्ट करून बघते कशी झाली आहे ती. तर खरंच खूप छान अप्रतिम झालेली. तर या सर्वजण खायला. तर ताईंनो असो, तर आता मी करणार आहे आजच्या व्हिडिओचा इथेच एंड. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार. या मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारं भरभरून प्रेम.